गरिबी उशाला घेऊन झोपल पण स्वाभिमान विकणं सोसायचं नाही मला. कागदाच्या हिरव्या नोटा लगला लखलाप तुमच्या तुम्हाला, हिरवगार शिवारच धनलक्ष्मी माझ्या जीवाला. आणि त्या हिरवागार शिवाराला या ठिकाणी नासधूस करण्याचं काम या निसर्गाने केलं आणि त्या निसर्गाचं धावून या ठिकाणी ही टीम आलेली आहे. मला कोकळे साहेब फक्त एक तीस सेकंद घेऊन सांगावं वाटतं की रामदास स्वामी जेव्हा भिक्षा मागण्यासाठी एका महिलेच्या घरी गेले तेव्हा ती म्हणाली की काहीच नाही हो घरात. ते म्हणले ज्वारी दे नाही, गहू दे नाही, तांदूळ दे नाही, पीठ दे नाही, काहीतरी दे नाही. स्वामी माघारी फिरले, पुन्हा थोडंसं परत आले आणि म्हणले एक काम कर, तुझ्या घरापाशी जी माती आहे ना ती मुठभर माती घे हातात आणि ती माती माझ्या झोळीत टाक. त्यावरती चकित झाली, म्हणले का हो माती का झोळीत टाक म्हणताय? अगं माती दिल्यावर तुला निदान द्यायची सवय तरी लागल, निदान माती का होईना पण द्यायची सवय लागल. द्यायचं दातृत्व ही भल्या भल्याच्यात नसते. करोडो रुपयाचे मालक आहेत पण दानत रुपयाची नाही अशी पण लोक आहेत. करोडो रुपयाच्या गाडीमध्ये, दहा दहा लाखाच्या गाडीमध्ये फिरणारी लोक बाहेर चॉकलेट फुकट वाटत असेल तर काच खाली घेऊन हात बाहेर काढणारी लोक आहेत या समाजात. आणि सलूनचं दुकान असणारा माझा दादा इथं देवगावमध्ये काय येतो आणि आमच्यासारख्यांना किट देऊन जातो. तुमच्या पुढे आम्ही
हा खूप उत्साहानं साजरा करण्याचा सोहळा नाही आहे, हा खरं तर दुःखाचा सोहळा आहे म्हणायला हरकत नाही, कारण आपण खूप मोठ्या दुःखातनं, खूप मोठ्या संकटातनं या ठिकाणी जात आहोत आणि बाहेर बाहेर पडत आहोत. तर ज्यावेळेस ही आपल्या महाराष्ट्रावर पूर्ण परिस्थिती आहे त्याच्यामध्ये खास जास्त करून मराठवाडा आणि मराठवाड्यामधले खास जास्त दुष्काळी आपल्या ओल्या दुष्काळातले जर तालुके किंवा जिल्हा म्हटलं तर धाराशिव जिल्हा. मग हे सगळं भयानक वास्तव पाहत असताना मला असं वाटायला लागलं की आपणही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करू शकू का, हा विचार मनात असतानाच मी जे काही वास्तव आहे ते माझ्या ग्रुपवर, फक्त माझा जो ग्रुप आहे Deep Tech नावाचा, आम्ही एक शेअर मार्केटचा एक ग्रुप आहे आणि आमच्या Deep Tech share मार्केटचे जे सर्वे सर्व आहेत आदरणीय दीपक आहेर सर, जे की माझे सैनिक आहेत, त्यांना हे सर्व त्यांच्या कानावर घातलं आणि त्यांनी ठरवलं की आपण सर म्हटले आपण काय तिथं शिदा वगैरे काय पोहोचवू शकू का, तर मी म्हटलं सर नक्कीच जेवढं देईल तेवढं कमी आहे या ठिकाणी, परंतु आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी जर देता आलं तर बघा, मी माझ्या स्वतः म्हणजे ज्याला मला जेवढं शक्य आहे तेवढं मी त्या ठिकाणी नेऊन प्रत्यक्षात गरजूंना पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील म्हटलं. मग त्यानं होला हो देऊन त्यांनी सरांनी एकच मेसेज टाकला आणि सर्वांनी अगदी सरांनी सांगितलं की दोनशे रुपयापासून ते तीन हजार रुपयापर्यंत सर्वांनी जशी जमेल तशी, सर्व नोकरदार आहेत असं काहीच नाही, हे सगळे सर्वसामान्य लोक आहेत या ग्रुपमधले, तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक आहेत आणि ह्या लोकांनी जमेल तशी मग फुल नाही फुलाची पाकळी मदत केली आणि त्याच्यातून आम्ही ठरवलं की बाबा काय द्यायचं तर जीवनावश्यक वस्तूच द्यायच्या, बाकीच्या वस्तू आपण नंतर मिळत राहतील, येत राहतील, परंतु सरांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा त्यांना अगोदर दोन घास त्यांच्या पोटामध्ये गेल्यानंतर त्यांचा आत्मा शांत होईल, तेच खूप महत्वाचं आहे. म्हणून ते सुद्धा मिलिटरीमध्ये असताना त्यांना बिहारमध्ये हा प्रसंग आला होता आणि त्याच्यातून त्यांनी ते धडा घेतला होता आणि म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी ठरवलं की ठीक आहे आपण शिदाई घेऊया आणि विद्यार्थ्यांनाही सुद्धा आपण मदत करूया. म्हणून मी सरांना शिंदे सरांना दोन चार दिवसापासून मी कॉन्टॅक्टमध्ये आहे की सर अगदी ज्यांच्यावर खरंच प्रसंग ओढवला आहे, तसं तर प्रसंग सर्वांवर ओढवला आहे, परंतु त्यातूनही गरजू जे असतात, जे हातावर पोट असतं अक्षरशः, अशा लोकांना आपण मदत करूया म्हटलं आणि त्यांनीही त्या दोन तीन दिवसापासून आतून अथक प्रयत्नातून असे गरजू लोकांची तुमच्या सरकारची यादी आमच्याकडे पोहोचवली. आम्ही जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही या ठिकाणी फुला फुलाची पाकळी देण्याचा मदत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर ही परिस्थिती पाहत असताना डोळ्यातून दररोज एकदा तरी माझ्या डोळ्यातून हसू येत होतं की म्हणजे हे सांगण्यासारखं नाहीये, कारण तुम्ही आणि मी मी या मी याच तालुक्यातला आहे, कौडगावचा आहे, माझ्यावर माझं सुद्धा शेत आता सुद्धा पाण्यात आहे, परंतु मला वाटलं की बाबा आपल्यापेक्षा जास्त झळ कुणाला पोहोचली त्यांच्यापर्यंत आपण पोहोचायचं. आणि म्हणून आमच्यातले नवनाथ करचे सर असतील, विजय गिरी सर असतील, अक्षरशः या सरांचं तर सलूनचं दुकान आहे, यांनी सुद्धा मदत केली. म्हणजे सगळ्यांनी ठरवलं की बाबा ठीक आहे, आपल्याला जेवढं मदत करायचं तेवढे आपण करूया. आणि मग आम्ही आमचे जे मित्र आहेत C D P O sir, Kokade sir यांना मदत केली की सर तुम्ही विनंती केली की तुम्ही यावं लागतंय म्हटलं सर, कारण एक कुठला तरी अधिकारी आमच्यासोबत असणं आमच्यासाठी खूप समाधानाची बाब आहे. कारण ही मदत आम्ही खरंच पोहोचवली का नाही हे पण आमच्या सर्व लोकांना जे ज्यांनी आम्हाला पैसे दिले दोन रुपये त्यांना पण वाटलं पाहिजे की बाबा ती मदत प्रत्यक्षात पोहोचली का नाही. म्हणून आदरणीय कोकडे सर सुद्धा आमच्यासोबत आले, तसंच आमचे मित्र सतीश गुरव सर त्यांनी सुद्धा मदत केली, त्यांनी सुद्धा एक हजार रुपये लगेच बोलोस तर त्यांनी सुद्धा टाकले. आणि आमचे मित्र गिरी सर हे सुद्धा त्यांना विनंती केली की ते सुद्धा पटकन या ठिकाणी आले. तर सांगायचं म्हणजे जास्त बोलण्यासारखं काही नाही, परंतु या ज्या भयान परिस्थितीवर मला थोडंसं लिहावं वाटलं म्हणून मी एक कविता सुद्धा लिहिली होती, ती मी आपल्या पुढे या ठिकाणी सादर करत आहे. दुष्काळ नावाचा शब्द जणू पुजला बळीराजाच्या पाचवीला, दुष्काळ नावाचा शब्द जणू पुजला बळीराजाच्या पाचवीला, रूप बदलून येतो कधी कोरडा कधी ओला, यंदा ओल्या दुष्काळानं कहरच केला, येताना सोबतीला महाप्रलय घेऊन आला, काडी काडी जमवून संसार उभा केला, काडी काडी जमवून संसार उभा केला, क्षणार्धात डोळ्यासमोर महापुरात वाहून गेला. पैसा अडका धनधान्याचा घरातच चिखल झाला, गुरंढोरं पिकासोबत मातीला सुद्धा घेऊन गेला, महापुराच्या तडाख्यानं शेतकरी झाला अर्ध मेला, कधी नव्हे एवढा निसर्ग निष्ठुर झाला, झोपेतच काळानं घातला असा घाला, झोपेतच काळानं घातला असा घाला. सारंच हिरावून घ्यायचं होतं तर देवा दिलं होतंच कशाला, सारंच हिरावून घ्यायचं होतं तर देवा दिलं होतंच कशाला, आमच्या आयुष्याची पुंजी कायमची गेली लयाला, शेतीवाडी सगळी आपली गेली आहे, आयुष्याची पुंजी आमची गेली कायमची लयाला, धरण असून उशाला आता कर कोरड आमच्या घशाला. मला सांगा सगळीकडे पाणी आहे परंतु आपल्याला प्यायला पाणी नव्हतं त्या दिवशी, म्हणून या ठिकाणी म्हटलं मी धरण असून उशाला कोरड मात्र आमच्या घशाला, कारण सीना कोळेगाव धरण आहे, खासापुरी आहे, चांदणी आहे, याच्यातून महापूर येतोय आणि आपल्याला प्यायला पाणी नाही, आपण छतावर होतो, बरोबर आहे. म्हणून धरण असून उशाला कोरड मात्र आमच्या घशाला, आयुष्यभर राबून शेतकरी स्वाभिमानानं जगला, कष्टाची भाकरी खाऊन इमानदारीने वागला, त्याच्याशी निष्ठुरपणे वागताना देव थोडाही नाही लाजला, त्याच्याशी निष्ठुर वागताना देव थोडाही नाही लाजला, उपाशी बायका पोरं चैन पडेल का जीवाला, होत्याचं नव्हतं झालं मर्यादाच नव्हती संकटाला, संकट संकटच असतं त्याने दुजाभाव नाही केला, संकट संकटच असतं त्याने दुजाभाव नाही केला, गरीब श्रीमंत दोघांच्या पण घरात पूर होता मुक्कामाला, बरोबर आहे की नाही.
त्याने म्हटलं का त्या पोराने की हे ना हे घर श्रीमंताचं, ह्याच्या घरी नाही मला जायचं, मी गरीबाच्याच घरात जाणार, असं नाही. म्हणून म्हटलं गरीब श्रीमंत दोघांच्या घरात पूर मुक्कामाला, घरातली पोरं बाळं होती छतावर आश्रयाला. जाताना महापूर चोरासारखं सारच घेऊन गेला, जो तो आपलंच दुःख सांगतो इतराला, आता मदतीची भीक मागायची कोणाला, आता मदतीची भीक मागायची कोणाला, जो तो दुःख आपलं सांगतो इतराला. निसर्गाप्रमाणे सरकारनं सुद्धा दुजाभाव केला, सापत्न वा सापत्न वागणूक असते नेहमी शेतकऱ्याच्या नशिबाला. सांगली कोल्हापूरला जेव्हा महापूर आला, देशभरातून मदतीचा ओघ आला, निकष ठेवून बाजूला शासनाने सुद्धा तिथं मोबदला दिला. इथे मात्र वागणूक जशी सवतीच्या लेकराला, कारण मी बघतोय इथं आतापर्यंत काय मदत आली, किती आली ते, म्हणून असं म्हटलंय इथे मात्र वागणूक जशी सवतीच्या लेकराला, समानतेचं तत्व उरले का फक्त नावाला. आपण म्हणतो समानता बंधुत्व, मग इथं काय आपल्याकडे आणखी मदतच आलेली नाही. म्हणून समानतेचं तत्व उरले का फक्त नावाला, अन्नधान्य कपड्यांची मदत कोणी का कोणी धाडेल का माझ्या बहीण भावाला, अन्नधान्य कपड्यांची मदत कोणी धाडेल का माझ्या बहीण भावाला. प्रसारमाध्यमांनी दखल घेतली जागून कर्तव्याला. आपल्याकडे सगळ्याच्या अगोदर न्यूज एटीन लोकमत आलं मला वाटतं. तर प्रसारमाध्यमांनी दखल घेतली जागून कर्तव्याला, पुराचं भयान वास्तव दाखवलं जगताला, तेव्हा शासन लोकप्रतिनिधी धावले लोक पूरग्रस्तांच्या मदतीला. मरणाला समोर पाहून पुरता धीर सुटला, एनडीआरएफ आणि आर्मीच्या रूपात देवदूतच जणू भेटला. हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं सुटकेचा थरार मिटला, होत्याचं नव्हतं करून महापूर जेव्हा आटला, झालेलं नुकसान पाहून अश्रूंचा बांध फुटला. शेतकरी दुष्काळाच्या नेहमीच सोसतो झाला, शेतकरी दुष्काळाच्या नेहमीच सोसतो झाला, पिढ्यानं पिढ्या त्याची थांबत नाही अवकळा, कोणाला त्याचा येतच नाही कळ कळवळा, कोणाला त्याचा येत नाही कळवळा. म्हणून पुन्हा तुलाच लढावं लागेल शेतकऱ्यांच्या बाळा, आपण सगळी शेतकऱ्यांची बाळा आहोत, म्हणून म्हटलंय पुन्हा तुलाच लढावं लागेल शेतकऱ्याच्या बाळा, एवढाच धडा घेऊन तू शिक आता शाळा, एवढाच धडा घेऊन तू आता शिक शाळा. शाळा शिकल्याशिवाय आपल्याला ही परिस्थिती बदलता येणार नाही. म्हणून मी या कवितेतून सर्वांना विनंती केली आणि एक प्रोत्साहन दिलं की आपल्याला हा ज्या जे काही संकट आले याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला शाळा शिकावं लागेल, आपल्याला चांगलं बनावं लागेल, मोठं व्हावं लागेल, अधिकारी कर्मचारी काही तुम्ही जे व्हायचं उद्योग उद्योगपती व्हा किंवा उत्कृष्ट शेतकरी व्हा, परंतु आपल्याला स्वतःच्या पायावर उभा राहता आलं पाहिजे. हे सगळ्यात या ठिकाणी मला महत्त्वाचं वाटलं. आणि खरं तर आपण खूप वेळ झालं या ठिकाणी आलेला आहात. आमच्या प्रतिनिधी प्रतिनिधी स्वरूपात आम्ही जी काही छोटी मोठी पुंजी दिली ती तुम्ही मोठ्या मनाने स्वीकारली, याबद्दल मी सर्वांचं तुमचं या ठिकाणी धन्यवाद मानतो. आमचे सर शिंदे सर आणि त्यांची सर्व टीम, माळी सर असतील, शिंदे सॉरी माळी सर असतील, केमदरणे सर असतील, आपले ठोकळ सर असतील, या सरांचं नाव विभूते सर असतील, मॅडम असतील, ह्या सर्वांनी मनावर घेतलं आणि आमचा हा जो मदतीचा घास आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचं खरं मोलाचं सहकार्य आहे. आम्ही हे तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो नसतो. आम्ही जर गावामध्ये कुठं गाडी घेऊन आलो असतो तर कोण घेऊन आलो असतं आम्हाला माहीत झालं नसतं, परंतु यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण खास तुमच्यापर्यंत गरजूपर्यंत ही मदत पोहोचली याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि सर्व टीमचं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आमच्या Deep Tech परिवाराचे सर्वे सर्व आदरणीय दीपक सर यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून मी माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद. धन्यवाद.
हे बोलण्याचं किंवा मार्गदर्शनाचं व्यासपीठ व्यासपीठ बिलकुल नाही. Deep Tech फाउंडेशन किंवा Deep Tech परिवार जो आहे, या परिवाराचं या गावा गावाकडून, या तालुक्याकडून, या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी आपले शतशः आभार मानतो. कारण या पुराच्या संकटामध्ये लक्षात आलं असेल की ईश्वर तीनच गोष्टीत आहे आणि ती सर्वांना आता समजलं आहे. एक मातृत्व, एक दातृत्व आणि तिसरं म्हणजे कर्तृत्व. मातृत्व तर सर्वांना लाभलं, मात्रेचं मात आईचं प्रेम तर सर्वांनाच होतं, पण जे महापुराच्या संकटात जी लोक असं दातृत्वानं इथं आली त्याच्यामुळे लक्षात आलं की ईश्वर कशात आहे हे लोकांच्या पक्का आता लक्षात आलेलं आहे. आणि कर्तृत्व जे फील्डवर होते, एनडीआरएफ चे जवान असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, जे पाण्यात जाऊन सुद्धा लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. एनडीआरएफ ची टीम आपल्या कुत्र्यांना देखील बाजूला काढत होती त्याच्यातून. म्हणजे हे जे संकट समस्त प्राणी मात्रावर आलं होतं आपल्यासोबत, शेतकऱ्यासोबत, आणि याच्यामध्ये शेतकऱ्याच्या जमिनी तर गेल्या पण संसार सुद्धा वाहून गेले. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की आता घरात गेलं तर पिण्यासाठी पाणी नाही, खाण्यासाठी धान्य नाही, आणि बाहेर गेलं तर ज्याच्या जीवावर आपण मोठी स्वप्न बघली होती ते शेत सुद्धा उजाड झालेलं आहे. अशी परिस्थिती या परिसरामध्ये दिसली. गेल्या चार पाच दिवसापासून मी या भागातले देवगाव असेल, वडनेर असेल, वागेगव्हाण असेल, त्याच्यानंतर कारंज असेल, इकडं तांदळवाडी, शेळगाव, ही जी गाव आहेत ना, ह्या गावामध्ये मी स्वतः व्हिजिट करून पाहिलं. केवळ शाळा, अंगणवाड्या तर आमच्या पूर्ण पाण्यातच होत्या. याच्यासोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे या लोकांचे संसार पाण्यात गेले आणि त्यातली त्यात शेतकऱ्याची हिंमत पाहिली मी, काही लोकांचे बोल ऐकले की ज्याच्या गायी वाहून गेल्या, गायी मरून गेल्या, ती लोक सुद्धा म्हणतात की मी पुन्हा उभा राहील. जी एका कोट्याधीश असणाऱ्या उद्योगपतीकडे हिंमत नसते, जी तुमच्या आमच्यासारख्या नोकरदार किंवा अधिकाऱ्याकडे सुद्धा हिंमत नाही, एक महिन्याचा पगार जर लवकर नाही झाला तर आम्ही जीवाला हे होतो. तर तुम्ही मातीमध्ये जे आहे ते सर्व ऋण काढून पेरता आणि ती जर असं वाहून जात असेल तर याच्या इतकं दुःख पचवण्याची ताकद जगामध्ये कोणातच नाही. आपल्यात एवढी मोठी दुःख पचवण्याची ताकद आहे. फक्त या परिस्थितीमध्ये कोलमडून जायचं नाही. ही परिस्थिती काय येऊ लागली? या भागात मी नोकरीला आल्यानंतर परिस्थिती पाहिली की नदीच्या काठीची संपन्न गावं पाहिल्यानंतर मला सुद्धा ह्यावा वाटला की माझं गाव वाशी तालुक्यात आहे की नदीच्या काठी वगैरे नाही, ही गावं किती संपन्न आहेत, ऊसाचं क्षेत्र दिसलं, हे सगळं दिसलं. हे आज कळलं की हे किती धोकेदायक आहे. म्हणजे तुमच्या ऊसाला धरण आहे पण नरड्याला कोरड आहे, हे जे सरांनी सांगितलं ना ते वास्तव आहे. हे धरणं बघून सुद्धा मी भुललो होतो, पण ही भूल भुलैया आहे सगळं, कारण या शेतकऱ्याला या धरणापेक्षा धोका किती जास्त आहे हे आज कळलं. आणि हे एका दिवशी घडलेलं नाही. हे घडायला काय कारणीभूत आहे तर पर्यावरणाचा ऱ्हास. आपण नाही तिथं जमिनी काढायला लागलो, नदीमध्ये जमिनी काढल्या लोकांना, नाही तिथली जंगलं तोडली आपण, बरोबर आहे का? म्हणजे हा निसर्गावर पण आघात केलाय आपण.
गडचिरोलीमध्ये गेल्या एक दोन वर्षामध्ये दीड दोन हजार एकर जंगल तोडून काढलं प्रशासनानं. आज जी आम्ही प्रशासन शासन म्हणून जी फिरतोय ना मदतीला, पण ही मदत करायची वेळ का आली तर आम्ही सुद्धा ह्याला कारणीभूत आहे, शासन प्रशासन सगळेच. कारण दीड दोन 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 हजार एकर जर जंगल तोडलं तर पावसाचा कधी जोर वाढेल, कधी कमी होईल, कधी उष्णतेची लाट येईल, कधी थंडीची लाट येईल, कधी भूकंप होईल. कारण पर्यावरणावर आपण आघात करतोय. आपण जर नदीत शिरलो तर नदी कुठे शिरणार आहे? आपल्या घरात. आधी आपण नदीत शिरलोय, लक्षात ठेवा, आणि नदी नंतर आपल्या घरात शिरली. ही वाईट व्यवस्था आहे. म्हणजे आपण निसर्गावर अतिक्रमण केलंय, सगळ्यांनीच नाही पण काही लोकांनी केले, त्याच्यामुळे हे सगळं भोगावं लागतंय. आणि ही जी परिस्थिती अतिशय वाईट होती, ज्या दिवशी शाळेतून ही मुलं घरी गेली असतील, संध्याकाळी झोपली असतील, आणि ज्यावेळेस रात्रीचा पाऊस आला आणि घरात पाणी शिरलं आणि बाहेर यायची वेळ आली, त्यावेळेस आठवलं असेल की कसं जीवन आहे. बरोबर आहे का? कोण कुणाला वाचवतंय, कोण कुठं आहे, काही मेळ नव्हता. बरोबर आहे. ते दोन तीन दिवस अतिशय विदारक होते. ही परिस्थिती ह्या नदीकाठच्या गावानं खूप अनुभवलेली आहे. शासन सरसकट अनुदान देईल, तिकडं काहीही करेल, पण या शेतकऱ्याची हानी आणि दुःख कोणीही देव आला तरी भरून काढू शकत नाही. कारण परिस्थिती अशी पाहिली मी वाघेगव्हाणच्या शेतामध्ये, जिथं नदीच नाही, नदीचा दूर दूर पर्यंत संबंध नाही, दीड दीड दोन दोन किलोमीटर पर्यंत नदी नाही, तिथली जमीन वाहून गेली आहे, दुसरीच नदी तयार झाली आहे. आणि ती ऊसासकट जर तिथली माती वाहून जात असेल तर आमचा संसार काय राहिला असेल घरातला? काही राहिलेलं नाही. फक्त एकच आहे, हिंमत हरू नका. हे जीवन ईश्वरानं प्रत्येकाला विशिष्ट उद्देशासाठी जन्म घातलेला आहे. हे तुम्हाला इथं नदीकाठी जन्म घातलाय म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास किंवा डेअरिंग आहे म्हणूनच जन्म घातलेला आहे. याच्यावर सुद्धा माझी श्रद्धा आहे. ईश्वर फुकट जन्म कुणाला घालत नाही, आणि फुकट जन्म जर ईश्वर घालत नसेल तर फुकट घालवायचा अधिकार बिलकुल आपल्याला नाही. किती ऋण ऋण होऊ द्या, किती कर्ज होऊ द्या, शेतकऱ्यांनी आत्महत्या किंवा बाकीचे विचार सुद्धा मनात आणण्याची गरज नाही. पुन्हा हिमतीने आपण उभा राहू शकतो, कारण ईश्वराने विशिष्ट उद्देशासाठी जन्म घातलेला आहे. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी विशेष आहे आणि ते गुण त्या परिसराला, तिथल्या लोकांना आवश्यक आहे. त्या ते पूर्ण घेतल्याशिवाय आपली हितून सुटका नाही. त्यामुळे आत्महत्येचे विचार मनात आणायचे नाही. आणि सरांनी सांगितलं शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिकल्यानंतर हे कळेल की आपण पर्यावरणाचा घात केला नाही पाहिजे, पर्यावरण सुंदर ठेवलं पाहिजे. मग पर्यावरण आणि तुमच्यामध्ये दोस्ती झाली पाहिजे, दुश्मनी नाही झाली पाहिजे. आणि हे सध्या जी चालू आहे ना दुश्मनी आहे, इथून पुढे आपल्याला सजग राहावं लागेल. पावसाळा आला की आपले ज्या जिथपर्यंत पाणी आलंय तिथपर्यंतच्या घरांना आता इथून पुढे सावधानती सावधानता घेतली पाहिजे. हे एक धडा घ्या, लक्षात ठेवा. उन्हाळ्यामध्ये ऊन सुद्धा जास्त वाढू शकतं, उष्माघातासारखे प्रकार होऊ शकतात, थंडी कडक पडू शकते. कधीतरी मराठवाड्यामध्ये मी सत्तर ऐंशी वर्ष नव्वद वर्षांच्या लोकांना सुद्धा विचारलं, एवढा पाऊस तुम्ही पाहिला का? अजिबात नाही पाहिला म्हणले. म्हणजे आपणच याचे साक्षीदार आहात, ही सगळी जी मुलं आहेत ते. ही गोष्ट आतापर्यंत आपल्या पाणी जर येत असतं तर तुम्ही आधीच बाहेर निघले असते ना.
असं पाणी आलं होतं का कधी? नव्हतं आलं. ही परिस्थिती आपण नदीत शिरलो म्हणून नदी आपल्याकडे शिरले, लक्षात आले ना? त्याच्यामुळं आपण निसर्गाला जपलं पाहिजे, निसर्ग पूजक झालं पाहिजे. आणि इथून पुढं ही जी मदत देत आहेत ना लोक, अशी मदत आपण सुद्धा इतरांना, गोरगरिबांना केली पाहिजे. हित ईश्वर आहे. दहा रुपयाचा नारळ देवापुढं फोडण्यापेक्षा दहा रुपये गरजू विद्यार्थ्याच्या शिक्षणाला द्या, दहा रुपये एखाद्या पोट उपाशी आहे त्याला खायला द्या, तिथं तुम्हाला निश्चित समाधान आहे, निश्चित सॅटिस्फिकेशन आहे. ह्या सर्व लोक आज इथून तुमचं काय घेऊन चालले माहितीये का? समाधान घेऊन चालले. यांना आज चांगली झोप लागेल. सर म्हणले मला दोन चार दिवस असं बरं वाटत नव्हतं, सर आज निश्चित झोप लागेल की मी काहीतरी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केलाय. जोपर्यंत आपल्याला निश्चित झोप लागत नाही तोपर्यंत आपल्या हातून चांगलं काम झालं नाही असं सर्वांनी समजायचं. सर, तुमच्या फाउंडेशनला सर, सर्व टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आशीर्वाद देण्या इतके आम्ही मोठे नाही, पण शुभचिंतक तर आहोत की आपलं शुभ व्हावं, आपल्या हातून आणि चांगलं काम व्हावं. आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही दोन वह्या दिल्या, ह्या दोन वह्यामधून कोणी कलेक्टर घडू शकतो, कोणी एखादा इंजिनियर घडू शकतो, डॉक्टर घडू शकतो. हे उपकार आम्ही विसरणार नाही. जे तुम्ही धान्य दिलं आज पोटाला, यांच्या घरामध्ये सर दहा दहा पोती धान्य असणारा शेतकरी आज हे बाचकी घेऊन चाललो आपल्या मदतीचं. हे छोटं आहे. ज्याच्या घरामध्ये दहा पोती उडीद वाहून गेले, ज्याचे साठ साठ पोती सोयाबीन होणार होतं ते सोयाबीन पाण्याखाली गेलं, ज्याचा साठ साठ टन शंभर शंभर टन ऊस होणार होता तो उकरून गेला, पण आज तो एक तेलाची पिशवी आणि हे धान्य घेऊन चाललाय. हे सुद्धा त्याच्यासाठी तेवढ्याच मोलाचं आहे, कारण आज पोट उपाशी आहे. त्या उपाशी पोटाला तुम्ही जो आधार दिला तो आम्ही कधी विसरणार नाही. म्हणजे तुमचं मातृत्व, तुमचं दातृत्व आणि तुमचं कर्तृत्व याला या सर्वांच्या वतीने मी सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद.
मी नवनाथ करचे फ्रॉम पंढरपूर. आमचे Deep Tech परिवाराचे सर्वेसर्वा माननीय दीपक आहेर सर यांच्यासोबत गेले दोन वर्ष काम करत असताना या ठिकाणची परिस्थिती पाहिल्यानंतर सरांनी ग्रुपवरती एकच मेसेज टाकला मागच्या दोन दिवसापूर्वी की अशी अशी परिस्थिती आहे आणि आपण थोडंसं काय नाही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडीशी हातभार लावूया. तर आमच्या ग्रुपमधील साधारण एकशे नव्याण्णव लोकांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी लगेचच मदतीचा हात म्हणून
नाही नाही दिलेले बाकीचे तसे भरपूर आहेत प्रत्यक्षात.
हां हां बाकीचे ग्रुपचे सदस्य साधारण पाचशे सहाशे असतील, त्यापैकी एकशे नव्याण्णव सदस्यांनी हे जे मदत आहे ते स सर्वांतर्फे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, <clears throat> जेणेकरून महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून सदस्य आमच्या ग्रुपमध्ये अस असल्यामुळे सर्वजण येथे उपस्थित राहू शकत नाहीत. या ठिकाणी दीपक सरांची आम्हाला खूप जाणव प्रकर्षाने कमतरता जाणवते की या ठिकाणी हवे होते, पण नाशिक या ठिकाणी ते राहत असल्या असल्यामुळे ते येथे येऊ शकत नाहीत.
या परिस्थितीशी सामना करत असताना थोडंसं मानसिकता आम्हाला बी, मीही ज्यावेळेस आज सकाळी कुर्डवाडी ते बार्शी या ठिकाणी जात असताना सीना नदी तुमची पार पास करत असताना माझाही काळजाचा ठोका चुकला की या पुलावरतून गाडी पुढे जावी का नको. मी थांबलो अक्षरशः. तुम्हाला खरंच देवाने खूप आयुष्य द्यावं की अशाच परिस्थितीची धैर्याने तोंड द्यावे आणि असेच तुमच्या जीवनामध्ये उत्खनन होत जावो किंवा तुम्हाला परिस्थितीशी सामना करण्याची सद्बुद्धी लाभो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
या पूरग्रस्त बाधित कुटुंबाला आणि शाळेला वह्या वाटपाच्या आणि शिधा वाटपाच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्या तालुक्याचे सी डी पी ओचे कुकडे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र बँकेचे खर्चे साहेब, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेली सर्व टीम, आमचे सहकारी मित्र खवरे सर, त्याचबरोबर मुख रिटायर मुख्याध्यापक आपले गुरव सर, त्याचबरोबर गिरी सर, या सर्वांचा अगदी आपल्या सर्वांच्या आणि या शाळेच्या वतीनं अतिशय मनपूर्वक आणि मनापासून आभार व्यक्त करतो. कारण सहज एक मी एक पोस्ट आपल्या आमच्या ग्रुपवर टाकली आणि आमच्या काका सरांनी पाहिली, त्यावेळेस त्यांनी मला फोन लावून सांगितलं, सर माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येत आहे तुमचं हे हाल पाहिल्यानंतर, मग आम्ही आमच्या पद्धतीनं काय मदत करू शकतो का? ठीक आहे म्हणलं सर, आमचे काही काही विद्यार्थी आहेत त्यांनी उद्या दप्तराविना शाळा म्हणून आम्ही काही दप्तरसुद्धा इथं ठेवलेली होती, विद्यार्थ्यांना ओझं होतंय दप्तराचं म्हणून, काहींची गाईड होती, काहींचे दप्तरं होती, हे सगळं पूर्ण जात असताना आम्ही पाहत होतो. ज्यावेळेस फोन आला बावीस तारखेला, त्यावेळेस पाणी थोडं थोडं वाढत होतं. आम्ही आमची टीम आणि आम्ही येत असताना एकदम अचानक पाणी आलं, त्यातलं फक्त आम्ही जनरल रजिस्टर म्हणजे जे काही नोंदी गावच्या आहेत तेवढं रजिस्टर वाचू शकलो. बाहेरून गावकऱ्यांनी सांगितलं, सर पाण्याचा लोंढा आलाय, बाहेर निघून जावा, तुम्ही अडकचाल. अशा परिस्थितीत आम्ही उड्या टाकून बाहेर गेलो आणि त्या पाण्यातनं नव होत्याचं नव्हतं करून टाकलं. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, अनेक आपल्या शाळेत असल्याने विद्यार्थ्यांची दप्तरं वाहून गेली. आणि मग अशाला एक मदतीचा हात म्हणून, आणि एक प्रसंग सांगतो, बावीस तारखेला जेव्हा संध्याकाळी पाऊस पडतोय त्यावेळेस ही संयोगिता संतोष चौधरी, तिच्या आईला साप चावला, वडील त्या आईला घेऊन दवाखान्यात गेलाय, ती आपल्या भावाला घेऊन तिथं त्या रात्री पूर आलेला होता, पत्र्यावर जाऊन चढली मुलगी ती आणि तिच्या चुलत्यासोबत पत्र्यावर होती, जवळजवळ नऊ ते दहा तास तिथं होती. आणि ज्यावेळेस रेस्क्यू ऑपरेशन झालं, हेलिकॉप्टरने ती इथं आलेली. आमच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहत होते. म्हणजे एक छोटीशी सहावीतल्या वर्गातली विद्यार्थिनी आज ती इतकं त्या मरणाच्या दाढेतून वाचलेली आहे त्या ठिकाणी. अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि या हे जे निसर्ग कोपलेला होता त्यानं आपलं सगळं वाहून नेलेलं आहे, पण आपलं एक मात्र लक्षात ठेवा, आपलं नशीब मात्र वाहून नेलेलं नाही. पुन्हा आपण आपल्या कर्तव्यानं आपल्या मनगटाच्या जोरावर फक्त जगामध्ये एकमेव असा एक व्यक्ती आहे तो म्हणजे शेतकरी. सगळं दुःख सगळं नुकसान फक्त तोच एकटा सहन करू शकतो. बाकीची सगळे नुसतं आशा बघतात, मदत करतात, पण फक्त एकटा मात्र शेतकरी राजा मात्र हिमतीनं उभा राहून पुन्हा आज बघा किती मदत आलेली आहे, अजून काहीच मदत नाही. आणि या मदतीचा एक छोटासा हात किरण म्हणून आपल्याला या सरांनी त्यांच्या या ग्रुपवर टाकलं. अक्षरशः मी त्यांचा चॅनल पाहिला, सरांनी त्यांचे जे दीपक आहेर सर आहेत यांनी आव्हान केलं आणि क्षणामध्ये एवढी मदत झाली आणि सांगितलं, सर तुम्हाला आणखीन काय मदत हवी आहे? काही नको म्हणलं सर. त्यांनी विद्यार्थ्यासाठी दोन वह्या आणि एक पेन आणि आमचे जे कुटुंब आहेत उद्ध्वस्त झालेले शाळेतल्या विद्यार्थ्यांचे कुटुंब आणि त्यांना एक मदत म्हणून एक थोडासा शिधा दिला. ही थोडा नाही तर आमच्यासाठी खूप मोलाचा शिधा आहे. म्हणून मी सर्व गावकऱ्यांच्या, सर्व शाळेच्या आणि आमच्या टीमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं पूर्ण तुमचा अत्यंत ऋणी आहे, आभार व्यक्त करतो. सर्वजण इथं उपस्थित झालात त्याबद्दल आपला सर्वांचाही आभार व्यक्त करतो.